सो आत्ता दुपारचा टाइम झाला आहे. जेवण करून आम्ही आत्ता एक ठिकाणी चाललो आहे. त्या स्पॉटचं नाव आहे चौलचं दत्त मंदिर आणि जे मंदिर पुरातन काळातले आहे आणि इथे जागृत देवस्थानही आहे. आता नागाव बीचच्या इथे आहोत आम्ही आणि तिथूनच हा रस्ता आहे. या रस्त्याने आम्ही जात आहोत. या रस्त्याचं नाव आहे रेवदंडा रोड. सो आम्ही आता नागाव बीचच्या इकडचा रस्ता पकडलेला असल्यामुळे रस्ता थोडासा खराब आहे, पण तो पावसाळ्यात तर जास्तच खराब असतो. आता तरी उन्हाळा आहे म्हणून मग ठीक आहे. ही आहे मंदिराची कमान आणि समोर हे आहे स्वामी समर्थांचं मठ. आपली सुरुवात ही स्वामी मठांच्याच पासून होते, मग आपण नंतर मंदिरात जाण्यासाठी निघतो. सो चौलचे दत्त मंदिर हे रेवदंडा, जिल्हा रायगड या ठिकाणी आहे. सत्पुरुष सद्गुरू बुरांडे महाराज व स्वामी भवेंद्र यांच्या याच्यात ते अस्तित्व अस्तित्वात आहे. निसर्गरम्य ठिकाण म्हणून हे दत्त मंदिर आहे. इथे स्वयंभू शिवलिंगही आहे. पुणे मुंबई रस्त्यावर अलिबागपासून सोळा किमी अंतरावर असून इथे दोन किम दोन किलोमीटर अंतरावर डोंगर वजा टेकडीवर हे अत्यंत नयनरम्य ठिकाण आहे. इथे स्वामी समर्थांचा मठ तुम्हाला बघायला मिळेल. इथे जाण्यासाठी टोटल पाचशे पायऱ्या आहे. त्यातल्या तीस पायऱ्या चढून गेल्यानंतर दत्त मंदिरांचे विश्रांती स्थान तुम्हाला बघायला मिळेल.
बुरांडे महाराजांची समाधीस्थान पण इथेच आहे. एकशे पा पन्नास पायऱ्या चढून गेल्यानंतर सत आनंद समाधी साधना कुटीही इथे आहे. त्यानंतर काही अंतर चालून गेल्यानंतर राम विश्रामधामही इथेच आहे. खूप सुंदर आणि निसर्गरम्य ठिकाण आहे. तुम्हालाही ते नक्कीच आवडेल. आणि आत्ता आम्ही तिथेच जात आहोत, तर चला आपण मंदिराचे दर्शन घेऊया.
सो नव्या इथे पायऱ्या काउंट करत आहे. किती आहे दीदी? Ninety seven. Okay. हा समोर चौलगाव, समोर तुम्हाला वाडे गुरुजी नवनाथ मठ बघायला मिळेल. हे आहे औदुंबर मठ. श्री गुरुदेव दत्त. अरे राम बाबा मठ आणि आहे दोन्ही मंदिर साईबाबांचे.
आत्ता आपण जाऊया मेन मंदिराकडे. तुम्हाला वरती दहा बारा पायऱ्या चढून गेल्यानंतर हे समोर तुम्हाला दत्त मंदिर बघायला मिळेल आणि इथे तुम्हाला चरण पादुका बघायला मिळतील. आणि खूप सुंदर मंदिर आहे आणि ते आता बंद असल्यामुळे मला त्याचा प्रॉपर व्हिडिओ नाही घेता आला, म्हणून मी तुम्हाला इथे या पद्धतीने दर्शन घडवत आहे. समोर तुम्हाला गणेश राम मंदिर बघायला मिळेल आणि त्याच बाजूला तुम्हाला मठही आहे, तो मठही बघायला मिळेल. त्या मठामध्ये तुम्हाला दत्त टेकडीचा हा पूर्ण जो परिसर आहे ध्यानधारणेसाठी खूप प्रसिद्ध आहे. अनेक योगी पुरुष स्त्रिया या परिसरात तपश्चर्या करण्यासाठी येतात. मुख्यतः हे नागपंथीय योग्यांचे स्थान आहे. अतिशय प्रिय असे स्थान आहे, कारण चौलचा उल्लेखच नागपंथीय साधनेसाठी स सापडतो. टेकडीच्या टेकडीच्या अनेक गूढ जागा व मंदिरे आहेत. आजूबाजूला पायवाटाही तुम्हाला बघायला मिळतील. काही गुहा सिद्ध सुद्धा दृष्टीस पडतील. आणि यामध्ये तुम्हाला राम, सीता, परत शंकराचं मंदिर, ग दत्तांचं मंदिर, गुरुदत्तांचं, सर्वांच्या प्रतिमाही इथे तुम्हाला बघायला मिळतील. आणि हे जे मंदिर आहे हे खूप सुंदर आहे आणि गूढरम्य असं हे दत्तांचं स्थान असून इथे तुम्ही आवर्जून भेट द्या. आणि जर सपोज तुम्हाला इथे यायचं असेल तर माझा हा व्हिडिओ नक्की बघा, मी तुम्हाला याच्यात ॲड्रेसही देणार आहे. बाहेर आल्यानंतर तुम्हाला हा पाठीमागचा परिसरही बघायला मिळत आहे आणि इथे खालून वरतीही पाणी त्यांनी उपलब्ध करून दिलेलं आहे. समोर हे काका आहेत, हे इथले सेवेक सेवा करतात. इथला हा जो परिसर आहे हेच स्वच्छ आणि हे करत असतात. त्याचप्रमाणे मी यांना सगळी माहिती विचारली तर यांनी मला ही इथली सगळी माहिती सांगितलेली आहे.
तर अडीचशे पायऱ्या टोटल खालून आले तर साडेसातशे.
आणि हा अडीचशे आणि अच्छा साडे हो हा ना.
त्याच्या समोरच बघा खाली दिसतात त्या पाचशे पायऱ्या होत्या अजून. मेन रस्ता इकडून आहे त्याचा.
अच्छा, इकडून आहे.
हा, हे पाचशे शॉर्टकट आहे.
अच्छा,
करत पण असते.
मग इथे कोण राहतं संध्याकाळचं?
नाही, ते एक पुजारी आहेत फक्त वरती, ते फक्त एकटे राहतात.
हा ना. अच्छा, ते एकटेच राहता. मग ते सर्व इथे सर्व सर्व बघतात का इथे मंदिरापुरतं?
हा, नाही, ते फक्त मंदिरापुरतं. हा, बाकीचे परिसर सर्व प्रत्येक वेगवेगळे आहे.
अच्छा,
इथे जे बजरंग ते वेगवेगळी माणसं आहेत.
हा ना. अच्छा.
हम्म. ते त्यांचं ते बघायचं. आम्ही आता वर्षाचे बारा महिने येऊन जाऊन करतो. इकडं साफसफाई किंवा वगैरे इकडलं.
श्रीखंडपुरी, <laughs> श्रीखंडपुरी.
तीनशे वर्षापूर्वी चरण पादुका मूर्ती नंतर दीडशे वर्षापूर्वी घडवलेलं आहे, दीडशे दोनशे वर्ष झाली तिला.
नाही तर चरण पादुकाच आहे का?
हा, चरण पादुका स्वयंभू आहे.
अच्छा, हां
ते उमटलेले आहे. ते दत्त महाराजांनी येऊन म्हणजे स्वतः हे गेलेले आहे येऊन, तेव्हा ते उमटलेले आहे त्यांचे.
हा ना.
ह्या मंदिराचं दर्शन घेऊन झाल्यानंतर आत्ता आम्ही जाणार आहोत इथेच शिवदत्त मंदिराकडे. एक्झॅक्ट इथून दोन ते तीन किलोमीटर अंतरावर हे तुम्हाला शिवदत्त मंदिर बघायला मिळेल. शिवदत्त मंदिर हे केने काकांनी बांधलेले आहे. अलिबागजवळ असलेल्या चौलगावीच बांधलेले आहे त्यांनी. त्यांची गिरनारची वारी ही पूर्ण झाल्यानंतर त्यांनी हे मंदिर बांधलेले आहे. ते दर पौर्णिमेला गिरनारला जाऊन परिक्रमा पूर्ण करत होते आणि एकशे आठ वेळा जेव्हा गिरनारची परिक्रमा त्यांची पूर्ण झाली तेव्हा त्यांनी हे सुंदरसे शिवदत्त मंदिर बांधलेले आहे.
तर तुम्हाला गुरुदत्त महाराजांचे मंदिर बघायला मिळेल आणि एक्झॅक्ट त्याच्याच समोर ही पिंड आहे, खूप मोठी. हे बघा.
तिथे जाऊन आलो आता आम्ही वरती मंदिरात. हम्म. वाव, इथे शंकराचं मंदिर बनवलं बघा, किती छान बनवलं बघा.
मध्ये पाय किती भारी दुपारी.
हो ना.
व्यवस्थित आणि घेऊ दे. तिने सरक बाजूला.
म्हणा वासुदेव नंद सरस्वती टेंबे स्वामी. हो, शंकर महाराज, साईबाबा, गजानन महाराज आणि स्वामी समर्थ. हा होता आमचा चौल मंदिराचा म्हणजे shivdattmndir आणि गुरुदत्त मंदिर यांचा व्हिडिओ. आणि आम्ही हा व्हिडिओ अपलोड करणारच आहोत. जर तुम्हाला आवडला तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. लोकेशन खूप छान आहे, लोकांना माहीत नाही तर नक्की या. Like, share कर.